मित्र हो, Police Bharti दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्यासाठी फार कमी दिवस राहिलेले आहेत आणि यामध्ये फॉर्म भरताना काही मुलांचे प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेलो आहे. यामधील पहिला प्रश्न असा आहे, मी आवेदन अर्ज भरलेला आहे आणि त्याची परीक्षा फी सुद्धा भरलेली आहे, परंतु मला आता एक्झाम द्यायची नाही, तर मला त्याचे पैसे रिटर्न भेटतात का? तर याचं उत्तर असं आहे मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत तुम्ही एकदा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला त्याची परीक्षा फी ही रिटर्न भेटत नसते. पुढचा प्रश्न असा आहे, अर्ज प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्यात माझ्या ऑनलाईन आवेदन अर्जाची प्रिंट घ्यावयाचे राहून गेले, तर मला ती कशा प्रकारे प्राप्त करता येईल? याचं पण उत्तर पाहून घ्या मित्रांनो. तुम्ही अर्ज भरताना तुमचा जो ईमेल आयडी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला असता तो ईमेल आयडी आणि त्याचा पासवर्ड हे तुम्ही लॉग इन करून त्यावरून तुमच्या आवेदन अर्जाची तुम्ही प्रिंट घेऊ शकता. आणि तो आयडी पासवर्ड मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत उपयोगी असतो, त्यामुळे ते आयडी पासवर्ड तुम्ही विसरू नका. या व्यतिरिक्त जर तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स करा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Police भरती करणाऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आयडीवर नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी कोच भीम सरांना फॉलो करून घ्या. जय महाराष्ट्र.